मुलांच्या अभ्यासात पालकांचा सहभाग. मुलांच्या अभ्यासात पालकांचा सहभाग अतिशय महत्त्वाचा असतो. पालकांच्या सहभागामुळे केवळ त्यांच्या अभ्यासातील यशाला आधार मिळतो असे नाही, तर शिकण्याची जीवनव्यापी इच्छा त्यांच्या मनात जन्माला येते. मुलाच्या शैक्षणिक प्रवासात कुटुंबाने सहभागी होण्यासाठी उपयुक्त व्यावहारिक सूचना इथे दिल्या आहेत. शिक्षकांशी संवाद. 1. मुलाच्या शिक्षकांशी पालकांचा प्रभावी संवाद असणे आवश्यक आहे. त्यामुळे पालकांना मुलाच्या प्रगतीचे मूल्यमापन तर करता येतेच, परंतु मुलापुढील आव्हानांची देखील कल्पना येते. 2. प्रत्येक शिक्षक पालक सभेला हजेरी लावा आणि आवश्यक वाटल्यास अधिकच्या भेटींची विनंती करा. अशा सभा बैठका मुलाची प्रगती, त्याची शक्तिस्थाने किंवा कच्चे दुवे ओळखण्यासाठी अतिशय उपयोगी असतात. त्यातून सुधारणा करण्याच्या जागा शोधता येतात. 3. प्रत्यक्ष भेटीबरोबरच फोन, व्हॉट्सॲपसारख्या माध्यमातून देखील जोडलेले राहावे. स्वतःहून केलेल्या संपर्कातून तुम्हाला मुलाच्या प्रगतीविषयी आवश्यक माहिती वेळोवेळी मिळत राहते आणि समस्यांवर वेळीच उपाययोजना करणे शक्य होते. 4. शिक्षकांबरोबरच्या संवादात प्रश्न विचारायला संकोच करू नये. वर्गातील वागणे, गृहपाठ, घरी करायची मदत याविषयी मोकळेपणाने शिक्षकांशी बोलावे. अभ्यासक्रम आणि अभ्यासाची पद्धत समजून घेतली तर मुलाला मार्गदर्शन करणे सोपे जाईल. 5. मुलाच्या अभ्यासातील विशिष्ट घटना, मुलाचा कल याविषयी बोलावे. त्यातून शिक्षक मुलाला अधिक चांगल्या रीतीने समजून घेऊ शकतील. शैक्षणिक कृतींमध्ये पालकांचा सहभाग. पालकांचे मुलाच्या शैक्षणिक प्रक्रियेत सहभागी असणे महत्त्वाचे असते. त्यातून तुम्ही मुलाच्या शिक्षणाला किती महत्त्व देता हे मुलाच्या लक्षात येते. 2. मुलाच्या सर्व शैक्षणिक कृतींमध्ये सम्यक रीतीने सहभागी व्हा. 3. पालक शिक्षक समिती किंवा तत्सम गोष्टींमध्ये सहभागी होऊन निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत पुढाकार घ्या. 4. इतर पालकांशी संवाद वाढवा. शिक्षक, पालक व विद्यार्थी यांची एक समर्थ व आश्वासक फळी उभी करा. मुलाच्या शैक्षणिक प्रगतीतील अनुभव एकमेकांशी वाटून घेतल्याने सर्वांचाच फायदा होईल. ध्येयनिश्चिती आणि प्रगतीपथ. 1. मुलाला छोटी छोटी ध्येये निश्चित करण्याची सवय लावणे आणि त्या ध्येयप्राप्तीचा रस्ता आखण्यास मदत करणे अतिशय उपयोगी ठरू शकते. त्यातून स्वयंशिस्त लागेल आणि यशप्राप्तीसाठी प्रेरणाही मिळेल. मुलाला SMART, specific, measurable, achievable, relevant आणि टाईमबाउंड अशी ध्येये निश्चित करण्यासाठी उद्युक्त करा. उदाहरणार्थ, मी रोज विज्ञान, समाजशास्त्र विषयाच्या पाठ्यपुस्तकाची 20 पाने वाचेन किंवा मी रोज 10 गणिते सोडवेन इत्यादी. 3. मोठ्या ध्येयाची लहान लहान टप्प्यांमध्ये विभागणी करा. त्यामुळे प्रगतीचे मोजमाप करीत राहता येईल आणि शेवटी मोठा धक्का बसणार नाही. 4. आलेख, सारण्या, एक्सेल शीट वापरून प्रगतीच्या मोजमापाची नोंद सतत करीत राहा. लहान लहान ध्येयप्राप्ती साजऱ्या करा.
5. दर आठवड्याला किंवा महिन्याला मुलाच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घ्या. काय चांगले चालले आहे, कशात अधिक चांगले करायला हवे आहे याची नोंद करा. त्याप्रमाणे ध्येय समायोजित करा. 6. तुम्ही तुमच्या नोकरी व्यवसायात ध्येय कशी निश्चित करता आणि ध्येयप्राप्तीसाठी काय करता याची चर्चा मुलाशी करा. केवळ यशांचीच नव्हे तर अपयशांची देखील चर्चा करा. मुलाच्या शिक्षणात अशा प्रकारे सक्रियपणे सहभागी झाल्याने तुमचा मुलाशी अर्थपूर्ण संवाद वाढेल. त्याचे ध्येय हे तुमच्या पूर्ण कुटुंबाचे ध्येय बनेल. केवळ ध्येयप्राप्ती नव्हे तर ध्येयप्राप्तीचा मार्गही आनंददायी होईल.